नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, तामिळनाडू सरकार अनेक सामाजिक कार्यक्रमांसाठी केंद्रापेक्षा कसे गुंतवणूक करते? ए केंद्रापेक्षा कमी, बी तितकीच, सी केंद्रापेक्षा जास्त, डी फक्त केंद्राच्या अनुदानातून. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी केंद्रापेक्षा जास्त. पुढील प्रश्न, तामिळनाडूमध्ये कोणत्या राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाचा उल्लेख केला गेला आहे? ए स्वयं, बी NSAP, C PMAY, D MGNREGA. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी NSAP. पुढील प्रश्न, नारी शक्ती वंदन अधिनियम पुढील कोणत्या प्रक्रियेशी थेट संबंधित आहे? ए विधानसभा पटलावर प्रस्ताव, बी निवडणूक मतदान, सी सीमांकन डिलिमिटेशन, डी सरकार गठिती. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी सीमांकन डिलिमिटेशन. पुढील प्रश्न, 2029च्या लोकसभा निवडणुकीसाठी महिलांसाठी किती प्रमाणात जागा राखीव ठेवण्याचे उद्दिष्ट आहे? एक एक चौथाई, बी अर्धी, सी 5%, डी एक तृतीयांश. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी एक तृतीयांश. पुढील प्रश्न, ऑपरेशन रायझिंग लायन कोणत्या देशाने राबवले? ए Israel, B Russia, C Iran, D America. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए इस्रायल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.